चालू म्हणून.
करा.
नमस्कार, आपल्या पत्रकार बांधवांचे खूप खूप स्वागत या ठिकाणी. मी तानाजी पिंपळे, जिल्हा उपाध्यक्ष, आम आदमी पार्टी. माझ्यासोबत आहेत राष्ट्रीय समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष सचिन देवकते, उस्मानाबाद जिल्ह्याचे पोलीस टाईमचे प्रतिनिधी रमेश लकडे, आमचे सहकारी गणेश मस्के. आज या ठिकाणी तुम्हाला बोलवण्याचा उद्देश हा होता की आपल्या तेर, वानेवाडी, हिंगळजवाडी, पवारवाडी हे फक्त उदाहरण आहेत. या ठिकाणी जे शेतकरी आहेत या परिसरातले, या शेतकऱ्यांना जे अनुदान मिळाले ते शासनाचं अनुदान आहे, ते त्या प्रत्यक्ष शेतकऱ्याला मिळणं गरजेचं होतं. मात्र त्या अनुदानामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात फ्रॉड होऊन त्या शेतकऱ्यांच्या नावावर काही कृषी अधिकारी असतील, काही CSC सेंटरवाले असतील, यांनी संगनमताने मोठ्या प्रमाणात पैसे उचललेत. तो लाभ खरा अनुदानाचा हा खरा लाभ शेतकऱ्याला मिळाला पाहिजे, मात्र तो शेतकऱ्याला न मिळता तो शेतकऱ्यांच्या परस्पर CSC सेंटरवाले असतील किंवा कृषी अधिकारी असतील संबंधित, यांनी आपल्याशी संबंधित असणाऱ्या व्यक्तींच्या खात्यावर ट्रान्सफर करून घेतले. कसे घेतले त्याबद्दल मी डिटेल्स तुम्हाला सांगतो. आता माझ्या या ठिकाणी एक डॉक्युमेंट्स आहेत या ठिकाणी, जे की ई पीक पाहणीच्या आधारे ज्यांच्या नावे पैसे ट्रान्सफर झाले त्याचा हा कागद आहे. क्षेत्र दाखवलं आहे बघा, म्हणजे जो ज्याचं क्षेत्र सातबाराला ज्याचं नाव आहे ते असमी अरब काझी हे तेरचे शेतकरी आहेत. मात्र त्या CSC सेंटरवाल्यानं या ठिकाणी ज्याला पैसे पडले पाहिजेत त्याचं नाव दिले सारिका किरण वाकुरे. कुठले आहेत माहीत नाही. आम्ही इन्क्वायरी केली रामवाडीत आणि हिंगळजवाडीत, तर हा व्यक्ती आम्हाला सापडला नाही. आता महत्त्वाचा विषय, नाव जरी हे असलं तरी पैसे जे ट्रान्सफर झालेत ते आधार क्रमांकाच्या याच्यावर ट्रान्सफर झालेत. म्हणजे आधार नंबर टाकला आणि त्या आधार नंबरला जे अकाउंट अटॅच आहेत त्यालाच पैसे गेले. म्हणजे या ठिकाणी एक 7, 8, 10, 12 आधार आपल्या संबंधित नातेवाईकाचे, मित्रांचे एवढेच आधार त्याने यूज केले आणि हा फ्रॉड मोठ्या प्रमाणात त्यांनी केलेला आहे. मग इथं मी सांगितलं तुम्हाला की हे तेरचं आहे. त्याचप्रमाणे माझ्याकडे दुसरं आहे, तेरचंच आहे, दोन अकाउंट आहेत यांच्याच नावचे. आता या ठिकाणी काय केले, जे अप्लिकंट आहेत असमाकाची तेच आहेत, पण पैसे जे गेलेत ते आधार क्रमांकावर तिसऱ्याच ठिकाणी गेलेत. इथं नाव त्यांचं टाकलंय त्याच शेतकऱ्याचं, पण आधार क्रमांक दुसराच टाकलाय आणि त्या आधार क्रमांकाला जे अकाउंट अटॅच आहे कुठलंही XYZ त्यांच्याशी संबंधित, त्याला पैसे गेलेत. हा एक मोठा फ्रॉड आहे. दुसरी गोष्ट या ठिकाणी वानेवाडीचं आहे पाहिजे, महाराष्ट्र शासनाची जमीन आहे, महाराष्ट्र शासनाची जमीन आहे. या महाराष्ट्र शासनाच्या जमिनीवर ह्याची ई पीक पाहणी केली कोणी?
केली कोणी? बरं ठीक आहे, केले असले तर मग ते पैसे पाठवायचे कोणा? जमीनच महाराष्ट्र शासनाची आणि अनुदान महाराष्ट्र शासनाला द्यायचं का? नाही. तर या ठिकाणी त्याही जमिनीचा मोठ्या प्रमाणात वापर यांनी केला आहे. महाराष्ट्र शासनाची जमीन जरी असली तरी जे नाव इन्सर्ट केले ते आहे शिवशंकर कालिदास उमरे यांचं नाव टाकलंय तिथं आणि आधार क्रमांकाला पैसे गेलेत 40, सुरुवातीचे 2 अंक 40 आहेत आणि शेवटचं 97. हे पैसे त्या आधारला गेले, म्हणजे त्या आधारला जे अकाउंट अटॅच आहे तिकडे गेले. दुसरा एक आणखीन वाणेवाडीचाच विषय आहे, तो गोदाबाई नमुना सिंग राजपूत आहेत. ह्या व्यक्तीला आपल्याला अनुदान मिळालं हे माहीत नाही आहे, तिचं नाव मात्र टाकले. हा डाटा त्यांनी सन्मान निधी योजना जी आहे पंतप्रधान योजना 2000 रुपयाची, हा डाटा शासनाकडे उपलब्ध आहे. त्या शेतकऱ्याच्या परस्पर हा डाटा त्यांनी आपल्याकडे उचलून घेतला, कृषी सहाय्यक असतील किंवा तलाठी असतील यांच्याकडून, आणि तो डाटा फिडअप केला आणि नाव टाकलं, आधार क्रमांक मात्र त्यांच्या संबंधित टाकले, ज्याला फ्रॉड करायचे त्यांचे, आणि तिथे पैसे उचलले गेले. 9650 रुपये या ठिकाणी उचलले. दुसरं, जसं महाराष्ट्र शासनाचं आहे तसंच सामायिक शेतकरी मोठ्या प्रमाणात आहेत. आपल्याकडे जुने शेतकरी म्हणजे फोड झालेले नाही, 2 हेक्टर 1 हेक्टर जमीन असते पण त्याच्यात 10-12 शेतकरी असतात. त्याचा यांनी गैरफायदा काय घेतला की हे शेतकरी प्रत्यक्षात तिकडे जात नाहीत, कारण एकाच्या अकाउंटला पैसे येत नाहीत. मग यांनी काय केलं, त्या सामायिक क्षेत्रामध्ये स्वतःच्या नातेवाईकाचं नाव टाकलं किंवा दुसऱ्याचं नाव टाकलं आणि स्वतःच्या नातेवाईकाचा त्या ठिकाणी आधार क्रमांक टाकला आणि त्या आधार क्रमांकाला जे अकाउंट अटॅच आहे तिथं पैसे गेले. इथं पैसे जवळपास हे एकाच अकाउंटला पहा, गोदाबाई हनुमान सिंग राजपूत आणि गोवर्धन नाही दोन आहेत, गोवर्धन रंगनाथ बारसकर आणि राजपूत, या दोन्ही ठिकाणी 9650 आणि 10,000 रुपये अशा प्रकारे स्वतःच्याच अकाउंटला या CSC सेंटरवाले असतील किंवा कृषी अधिकारी असतील यांनी लूट केली आहे, प्रचंड प्रमाणात पैसा घेतलेला आहे. दुसरं उदाहरण सांगता येईल आपला तेरमधले या व्यक्तीशी आम्ही प्रत्यक्षात संपर्क साधला समेत, ज्या व्यक्तीचं नाव इथे इन्सर्ट केले यांना पैसे दिले म्हणून, महाराष्ट्र शासनाची जमीन आहे आणि या ठिकाणी समर्थ किरण वाकुरे हा व्यक्ती आम्हाला भेटला नाही, समर्थ किरण वाकुरे आम्हाला व्यक्ती भेटला नाही, महाराष्ट्र शासनाची जमीन आहे आणि याच्या नावावर 10,000 रुपये अनुदान उचललंय, मात्र या प्रत्यक्षात शेतकऱ्याला ते पैसे भेटलेले नाहीत. हाही फ्रॉड झालेला आहे. तेरमधले आपल्या माने म्हणून आहेत आमचे माने जे आहेत का साहेबराव माने, साहेबराव मानेचे बंधूच ना वसंत माने आहेत बघा, त्यांच्या मिसेस इथल्या आहेत त्या, म्हणजे पण त्यांचं माहेर जे आहे त्यांना पवारवाडीचं आहे.
हां, वसंत माने.
मग पवारवाडीमध्ये त्यांची सामायिक शेती आहे, जवळपास एक 6-7 शेतकरी आहेत त्याच्यात, मेंढेकर आहेत, काळे आहेत, मंदोड आहेत, असे 5-6 शेतकरी आहेत. नाव यांचं टाकलंय, अकाउंट बी यांचं नाही. मी ज्या शेतकऱ्याला बोललो त्या प्रत्यक्षात त्यांचं म्हणणं आलं की सर आम्हाला पैसे भेटले नाहीत, आमचं अकाउंट पण ते नाही.
आणि ज्यावेळेस त्यांचं अकाउंट पाहिलं आम्ही तर त्यांचं अकाउंट MGBचं आहे, महाराष्ट्र ग्रामीण बँकेचं. आणि इथं प्रत्यक्षात काय दाखवते, इंडियन पोस्ट हे अकाउंट दाखवते. मग हे तिथलं अकाउंट आहे का नाही याबद्दल आम्हाला खात्री नाही. आणि पैसे गेलेत आधारला. शेवटी आधार 7, 8, 10 आहेत ना. माझा आहे उदाहरणार्थ, माझ्या भावाचा आहे, माझ्या आईचा आहे, माझ्या मुलाचा आहे, माझ्या बायकोचा आहे, माझ्या नातेवाईकाचा आहे, जवळपासच्या घरातले चार, घरातले आहेत 2-4 तर आपल्याकडे असणार विषय तर सेम आहेत. मी तुम्हाला ते डिटेल्स देईन पण.
ज्या सध्याचे तलाठी असतील, कृषी सहाय्यक असतील, यांनी जे हलगर्जीपणा केला या संदर्भात आपण तहसीलदारांना भेटणार का?
हो, नक्की भेटूयात. आता प्रत्यक्षात कृषी अधिकारी तलाठी साहेब यांना जवळपास नोव्हेंबर डिसेंबरमध्ये हा विषय माहीत झाला. मग त्यांचं कर्तव्य होतं, एक ड्युटी, जबाबदारीने त्यांनी काय करायला पाहिजे होतं, त्याच्यावर ऑब्जेक्शन घ्यायला पाहिजे होतं आणि संबंधित CSC सेंटरच्या विरोधात तक्रार देणं गरजेचं होतं. मात्र ती तक्रार त्यांनी दिली गेली नाही. आजही ही लिस्ट आजही अपडेट होते, आज पण चालूच आहेत पैसे पडायला, आजही अपडेट झाले पैसे काल, म्हणजे चालूच आहे आणखीन.
साधारणतः किती किती रुपये मग आतापर्यंत त्यांनी तुमच्या ह्याच्यानुसार किंवा तुमच्याकडे जे डॉक्युमेंट्स आहेत
हा, आता याच्यामध्ये कमीत कमी एक 1.5 ते 2 लाख रुपये हे इथं आहे, हे आपल्याकडे फक्त आलेले थोडक्यातले विषय आहेत.
8 आलेले आहेत फक्त.
10,000, 7,000, 8,000 जे काय एका ह्याच्यावर 3-3 अकाउंट आहेत ना, 2-2 आहेत अकाउंट, तर सरासरी 1.5-2 लाख रुपये हे आलेत आपल्याकडे.
नाही नाही नाही,
आपल्याकडे उघड झाले, उघड न झाला विषय लांबच.
म्हणजे काय?
त्यांची काही आम्ही खात्री केली नाही, त्यांना बोललो नाहीत आम्ही. पण आमच्याकडे आधार नंबर आहेत ना, हे इकडे जे सुरुवातीचे 2 अंक आणि शेवटचे 2 अंक आहेत त्याचे आधार आहेत आम्हाला, आणि ते आधार कोणाचे आहेत याची यादी आहे आमच्याकडे. तुम्हाला पाहिजे असली मी टाकतो मी तुम्हाला.
आपण वारंवार म्हणता की फ्रॉड यांनी केला, त्यांनी केला, आपण नाव घ्यायला का घाबरताय? काय नाव कुणी केला फ्रॉड नेमकं नाव घ्या.
CSC सेंटरवाले, मग CSC सेंटरवाले तेरमधले असतील असं ना, म्हणजे आपण क्लिअर सांगू शकत नाही, याच्यावर तसं काही येत नाही ना. CSC सेंटरवाला तेरमधला असेल, वानेवाडीतला असेल, पवारवाडीतला असेल, हिंगजवाडीतले आहेत. हिंगजवाडीतला तर मुद्दा उघडच आहे, हिंगजवाडीतले तर म्हणजे त्याला आपण नायक तेच म्हणूया, तिथून सुरुवात झाली हिंगजवाडीतून.
जे आधार कार्डवर एक दोन नावं तुमच्याकडे आहेत म्हणतात, त्यापैकी
1-2 आहे, 10 पैसे हा आलेत की पैसे इथं आहेत ते आधार आपल्याला, ते आधार नंबर सुरुवातीचे 2 आणि शेवटचे 2, आणि ज्याचा आधार आहे त्याचं नाव पण आहे आपल्याकडे. लगेच लगेच सांगतो, ज्याच्या अकाउंटला पैसे गेले ते सांगायचे, बरोबर आहे.
त्यापैकी एक दोन नावं सांगा. हो.
ह्या अकाउंटला पैसे गेलेत. ज्ञानेश्वर आर शिंदे या नंबरला गेलेत. राहुल मोरे ह्या नंबरला गेलेत. समर्थ किरण वाकुरे, त्यांचा आधार आणि नाव आहे इथं, त्याला गेलेत. सारिका किरण वाकुरे त्याला गेलेत. आणि शिवशंकर उमरे ह्या आधारला हे पैसे गेलेत. काही आधार फक्त दिलेत, नावं त्यांचे भेटले. 4 आधार आहेत, त्यांची नावं आम्ही घेण्याचा प्रयत्न करतोय बरे. बाकीचे हे जवळपास 7-8 तर भेटलेत आणि यांच्या स्पेशल हेच नंबर ह्याच अकाउंट ह्यांचेच नाव अकाउंट आहेत अटॅच 2 2 3 3 1 1. आणि काय केलं परत विशेष म्हणजे एकाच क्षेत्रावर जमीन एकाच आहे. मला सांगा तुम्हाला हेक्टरी किती पैसे मिळतात? गुंठ्याला 50 रुपये म्हणजे हेक्टरी 5,000 रुपये असंच ना. आणि 2 हेक्टरीपर्यंत पैसे भेटतात 10,000 रुपये. मात्र सेम जमीन दाखवली आणि सेम जमिनीवर 20-20 हजार रुपये रक्कम उचलली. ते 5-6 शेतकरी आहेत, नाव यांचं टाकलंय, अकाउंट बी यांचं नाही. मी ज्या शेतकऱ्याला बोललो त्या प्रत्यक्षात त्यांचं म्हणणं आलं की सर आम्हाला पैसे भेटले नाहीत, आमचं अकाउंट पण ते नाही. आणि ज्यावेळेस त्यांचं अकाउंट पाहिलं आम्ही तर त्यांचं अकाउंट MGBचं आहे, महाराष्ट्र ग्रामीण बँकेचं. आणि इथं प्रत्यक्षात काय दाखवतंय, इंडियन पोस्ट हे अकाउंट दाखवते. मग हे तिथलं अकाउंट आहे का नाही याबद्दल आम्हाला खात्री नाही. आणि पैसे गेलेत आधारला शेवटी 88, सुरुवातीला 88 आणि शेवटी 34 अशा प्रकारचे फिक्स आधार आहेत 7 8 10. त्या आधारला पैसे गेलेत, त्या आधारला जे अटॅच अकाउंट आहे त्याला पैसे गेलेत. म्हणजे या व्यक्तीला पैसे भेटले नाहीत. या व्यक्तीच्या त्या शेतकऱ्याला आम्ही फोन केला पवारवाडीच्या, ते म्हणले आम्हाला कोणाला नाहीत. ज्याचं नाव आहे मालन वसंत माने, त्यांना विचारलं, ते म्हणले आमच्याही कुठे अकाउंटला पैसे आलेले नाहीत. तर हाही मोठा फ्रॉड आहे. हा एक आहे भास्कर पंढरी मोरे, हे आहे हिंगळजवाडी आणि महाराष्ट्र शासन दोन्ही बी दाखवले याच्यात. इथे बी तोच प्रकार झालाय. इथेही जवळपास सॉरी इथं काही दाखवत नाही रेकॉर्ड. आता राधास्वामी बघा, हे बे राधास्वामी सत्संग पवारवाडीचं क्षेत्र आहे ते, या ठिकाणी बी पैसे उचलले गेले. यावर पैसे कोण उचलणार? प्रत्यक्षात कोणीतरी पाहिजे, पण उचललेत कोणी? इथं नाव आहे पहा, राधास्वामी नाव दिले ॲप्लिकंटचं. आणि आधार, आता मला सांगा राधास्वामी यांचा आधार असणार आहे का? राधास्वामी यांचा आधार नसणार ना. मग यांनी आधार दिले बघा, 21 सुरुवातीचे अंक आहेत आणि शेवटी 61 आहेत. अशा प्रकारे 4500 रुपयाचे या ठिकाणी यांनी फ्रॉड केला आहे. आणि हा फ्रॉड जवळपास सगळ्या महाराष्ट्रात झाला असण्याची शक्यता नाकारता येत नाही. आम्ही याच्या विरोधात कलेक्टरकडे निवेदन देऊन यांच्यावर कठोर कार्यवाही करावी. संबंधित कृषी अधिकारी असतील, CSC centre असेल, यांच्यावर कार्यवाही करून त्या CSC centre बंद करावेत.
आणि हा जो फ्रॉड झाला आहे शासनाचा पर्यायाने जनतेचा जो मोठ्या प्रमाणात पैसा उचलला गेला आहे तो पैसा शासनाने माघारी घ्यावा. महत्त्वाची गोष्ट ह्याच्यात की KYC, आपण KYC करतो सुमेध, म्हणजे काय करतो, प्रत्यक्षात शेतकरी जाऊन अंगठा देतो. इथं KYC यांनी स्वतः केलेत, सेल्फ स्वतःचे नंबर टाकलेत, मोबाईल नंबर, आणि स्वतःचे नंबर टाकून OTP त्यांच्या नंबरला आलेला आहे आणि त्याच्या आधारे KYC दाखवले. प्रत्यक्षात शेतकऱ्यांनी तिथं KYC सुद्धा केलेलं नाही. हा एवढ्या मोठ्या प्रमाणात करोडो रुपयाचा हा गफळा आहे, याच्या विरोधात आम्ही दाद मागणार आहे.